जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालय (इर्विन) येथील वॉर्ड क्रमांक 2 मधील कर्तव्यावरील परिचारिकेवर रुग्ण महिलेने चाकूहल्ला केल्याची घटना शनिवारी रात्री 10च्या सुमारास घडली. या हल्ल्यामध्ये ही परिचारिका गंभीररित्या जखमी झाली. तिचे नाक तसेच जबडा फाटला आहे. याप्रकरणी जखमी परिचारिकेने सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. महिला रुग्णांच्या वॉर्ड क्रमांक 2 मध्ये शनिवारी दुपारी महिला दाखल झाली. तिच्यावर आवश्यक उपचार सुरू होते. रात्री नाईट शिफ्टमध्ये या ठिकाणी लता सिरसाट या कर्तव्यावर हजर झाल्या. काही वेळाने रुग्ण महिलेने माझ्यावर काही उपचार करणार आहे की नाही असा प्रश्न विचारला, तेव्हा लता सिरसाट यांनी उपचार सुरू असल्याचे सांगितले. काही वेळाने या महिला रुग्णाने पुन्हा वाद घातला. त्यानंतर तिने मारहाण केली तसेच चाकूने चेहऱ्यावर वार केल्याचे लता सिरसाट यांचे म्हणणे आहे. या हल्ल्यामध्ये त्यांचा जबडाही फाटल्याने रविवारी सीटी स्कॅन करण्यात आले. रविवारी त्यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील कर्तव्यावर असणाऱ्या एका परिचारिकेवर झालेल्या प्राणघातक चाकू हल्ल्याच्या निषेधार्थ आज नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील परिचारिकांनी आंदोलन करीत या घटनेचा निषेध नोंदविला आहे. महाराष्ट्रातील अमरावती येथील एका परिचारिकेवर महिलेने केलेल्या या चाकू हल्ल्याचा निषेध करत आज नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील परिचारिकेनी 24 तास सुरक्षा रक्षक नेमण्याची मागणी केली आहे. जिल्हा रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण तपासणी कक्ष परिसरात झालेल्या या निषेध आंदोलनावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील सर्वच परिचारिका उपस्थित असल्याचे दिसून आले. यावेळी महाराष्ट्र परिचारिका संघटना शाखा नंदुरबार, महिला रुग्णालय, सामान्य रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय तसेच सर्व नर्सेस यांनी निषेध नोंदविला आहे. यावेळी नर्सेस संघटनेचे जितेंद्र चव्हाण, प्रशांत मोहिते, दिनकर वळवी, उषा पाडवी, कमल गायकवाड, नलिनी गावित, नितीन वसावे, सुशील, प्रियंका उगले, सुवार्ता गावित, सुषमा गावित, परिचारिका संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनीषा वळवी, उपाध्यक्ष लीना बुंदके तसेच मिल्का गावित, मोहिते, सर्व महिला कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होते. तसेच सफाई महिला कर्मचारी शालिनी पवार, संगीता पिंपळे, रुपाली बांगर, मीना पाटील, सरिता खैरनार उपस्थित होत्या. या संदर्भात परिचारिका नंदुरबार संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्ष लीना बुंदके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
15/3/2025 रोजी आपल्या महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये जिल्हा रुग्णालय येथील कर्तव्यावर असलेल्या सौ लता शिरसाट यांच्यावर प्राणघातक हल्ला महिला रुग्णाने केला असून त्या अतिशय गंभीररित्या जखमी झालेल्या आहेत आणि या हल्ल्याचा मी सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार, जिल्हा महिला रुग्णालय व बाल रुग्णालय नंदुरबार आणि वैद्यकीय रुग्णालय नंदुरबार यांच्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करत आहे व प्रशासनाला विनंती करत आहे की या हल्ल्याचं गांभीर्यपूर्ण विचार करून ह्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही करून त्यांना न्याय मिळावा ही विनंती.